केलंय. हा, आपण आज बघणार आहोत पान क्रमांक 58 वर हा एक प्रयोग दिलेला आहे आपल्याला करायला. ठीक आहे. यामध्ये सांगितलंय की ज्वलनासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. तर आपण काय करणार आहोत, एक प्लेट घेतलेली आहे, यामध्ये एक मेणबत्ती घेतलेली आहे, बरोबर. आणि याच्या तळाशी आपण पाणी टाकणार आहोत. पाणी कशासाठी टाकायचं आहे आपल्याला, की जो ऑक्सिजन आहे या बरणीमधून बाहेर नाही गेला पाहिजे किंवा मध्ये पण गेला नाही पाहिजे. त्यासाठी आपण आता काय करूया, तर मेणबत्ती जळत आहे आणि आपण यावर आता हे झाकून ठेवू. म्हणजे आता बरणीमध्ये जेवढा ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन ती कॅन्डल वापरेल आणि जळत राहील. पण आता शेवटी काय होईल, त्याला ऑक्सिजन मिळणार नाही आणि कॅन्डल हळूहळू विजायला सुरुवात होईल. आपण बघूया ती कधी विजते ती. बघा, कॅन्डल आता हळूहळू विजायला सुरुवात झालेली आहे आणि अशा पद्धतीने ती विजलेली आहे. कळलं? म्हणजे या बरणीमधला सर्व ऑक्सिजन हा संपलेला आहे आणि पूर्ण कार्बन डायऑक्साईड असल्यामुळे कॅन्डल ही विझून गेलेली आहे. या पद्धतीने आपण सिद्ध करू शकतो, या पद्धतीने आपण सिद्ध करू शकतो की ज्वलनासाठी ऑक्सिजनची गरज असते, कार्बन डायऑक्साईडने ज्वलन क्रिया पूर्ण होत नाही. तर अशा पद्धतीने हा प्रयोग संपला आहे.